शिवसेना शिंदेंचीच, अखेर सत्याचा विजयी आमदार भरतशेठ गोगावले. ठाकरे गटाच्या 16 आमदारांबद्दल कोणता निर्णय घ्यायचा हे मुख्यमंत्री आणि संबंधितांशी चर्चा करून ठरवू. शिवसेना ठाकरे गटाच्या 16 आमदारांवर कारवाईच्या पवित्र्यात.
महाड महाराष्ट्र विधानसभेतील शिवसेनेच्या दोन गटाकडून आक्षेप घेतलेल्या आमदार अपात्रतेसंदर्भात बुधवार दिनांक 10 रोजी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निर्णय दिला. हा निर्णय म्हणजे सत्याचा विजय असल्याचं सांगून ठाकरे गटाच्या 16 आमदारांविरोधात काय कारवाई करायची याबाबत येत्या काही दिवसांमध्ये निर्णय घेण्यात येईल असं स्पष्ट प्रतिपादन शिवसेनेचे प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी आज गुरुवारी महाड येथे केले. महाड व पोलादपूरमध्ये शेकडो शिवसैनिक व महिला आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपण या निर्णयापूर्वीच येणारा कोणताही निर्णय आम्हाला मान्य असेल व त्याचे आम्ही स्वागत करू असे सांगितल्याची आठवण करून दिली. तसेच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला हा निर्णय सत्याच्याच बाजूने दिला असल्याचे मत त्यांचे आपण विनम्र भावनेने स्वागत करतो असे मत व्यक्त केले. यावेळी बोलताना ते म्हणाले की येत्या काही दिवसांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या 16 आमदारांविरोधात कोणता निर्णय घेण्याबाबत मुख्यमंत्री व इतर संबंधितांशी बोलणे केल्यानंतर ठरवलं जाईल असं स्पष्ट केलंय. उद्धव ठाकरे शिवसेनेच्या गटाकडून कालच्या निर्णयाचा झालेला निषेध म्हणजे आता त्यांच्याकडे कोणतेच काम उरलं नसल्याचं सांगणार आहे असेही आमदार गोगावले यांनी यावेळी सांगितलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
विश्लेषण चालू आहे. मुख्यमंत्री, आम्ही, वकील हे सगळे बसून त्याच्यावर ठरवू आणि मग पुढची रणनीती सांगू. आजच नाही सांगतायत.
आत्ताच ह्या बाबतीत अध्यक्षांनी एका चॅनलची मुलाखत दिली, त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं की भरतशेठ गोगावले यांच्या व्हीपखाली कारवाई होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
तो पुढचा भाग आहे ना, जरा एक दिवस रिलीफ तर घेऊ दे कार्यकर्त्यांना जरा. चला, कालच आता जरा आम्हाला रिलीफ दिलेली आहे, जरा एक 2-4 दिवस जाऊ द्या. मग मुख्यमंत्री आज पंतप्रधान येत आहेत उद्या, त्यांना पण येऊन जाऊ द्या आणि मग तुम्हाला काय आहे ते खरं वस्तू सांगू आम्ही. विरोधकांनी टीकाच करणं त्यांचं काम राहिलेलं आहे, बाकी काय राहिलेलं नाही. तर आपल्याला सर्वांना कल्पना आहे की ज्या वेळेला कोर्टाने आमच्यावरती ताशेरे ओढून जेव्हा आम्हाला अवैध ठरवलं त्यावेळेला आम्ही काय बोललो नाही. आताही तुम्हाला माहिती आहे, आता जर वैध ठरवलं असेल तर विरोधकांना कळणं गरजेचं आहे. जी वस्तुस्थिती आहे ती अध्यक्षांनी मांडलेली होती आणि त्याला सत्याचा विजय झालेला आहे असं आम्हाला वाटतं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे समाधानी आहोत.